जयंतीनिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना अभिवादन. जयस्तंभ चौकात आमदार संजय गायकवाडांनी अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला केले माल्यार्पण. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आज BULDHANA शहरात साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आमदार संजय गायकवाड यांनी जयस्तंभ चौकातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन केले. यावेळी प्रदेश काँग्रेसच्या अनुसूचित सेलचे अध्यक्ष विजय अंभोरे हे प्रामुख्याने उपस्थित होते. तर फटाक्यांची आतिषबाजी करत समाज बांधवांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केली. यावेळी असंख्य समाज बांधव उपस्थित होते.
लोकशाही साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती BULDHANA शहरामध्ये साजरी केली जात आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून जयंती साजरी केली गेली. या जयंतीच्या निमित्ताने मी संपूर्ण देशवासियांना, समाजवासियांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.